बापरे, कसलं गवत झाले.
काय करते अश्विनी?
हा, काय नाही, अरे अशीच शेतामध्ये आलते, बघावं म्हणलं कसं आहे काय.
मग
आणि तू इकडे कसा?
किती फोन लावले, फोन नाही उचलला. फोन कुठे?
फोन घरी.
आ, मला आठवण आली ती म्हणलं, आणि जरा महत्वाचं बोलायचं होतं.
आठवण आली ते महत्वाचं बोलायचं. काय बोलायचंय बोल ना.
आता तुला माहिती आहे ना मी तुझ्यावर किती प्रेम करतो.
हा माहिती आहे मला.
मग तुझं नाही का माझ्यावर?
हम्म. आता ह्याला कसं बोलू लगेच, काय बोलायचं मला काय समजत नाही.
बरं ऐक ना, मी काय म्हणतो, ते लग्न कधी करायचं आपण?
हा बोल ना. हम्म, बघ लग्नाचं मी सांगते तुला.
का बरं, म्हणजे माझ्या प्रेमावर विश्वास नाही का तुला?
मी ह्याच्यासोबत चार महिन्यात झालं करते, ह्याला मी कसं लगेच ओळखू? आयडिया, वैशालीला विचारलं पाहिजे.
मग का- काय काय बडबड करू राहिली?
आ, काय नाही. अं, मैत्रिणीचं- हा अ, बरं ठीक आहे. अ, ऐक ना, आपण अ, उद्या भेटूय का? उद्या भेटूय का? आता ना तू जा, म्हणजे पप्पा येतील नाही का? पप्पा यायच लागलेत मागं. तू प्लीज इथनं जा, पप्पांनी बघितलं ना खूप ओरडतील.
हा. नाही, पण तुझा काय निर्णय ते तरी सांग ना मला.
अरे अरे मी सांगते तुला, अ, तू मला फोन करायचा, फोनवर बोलायचा, अशा गोष्टी एकदम शेतात कशाला आला?
अम-
आणि आमच्या वॉचमॅनने वगैरे बघितलं तर किती प्रॉब्लेम होईल सांग बरं.
मग तसं नाही, मी लपत लपत आलोय. आणि तू फोन कुठं उचलला?
नको.
फोन नाही तिकडे घरात ठेवलाय काय?
अरे घरात मी अशीच फिरते शेतामध्ये, तुला सांगते ना. मग पप्पा आले ना मला लय ओरडतात. मला मान्य, ऐक ना, तुझं माझं प्रेम आहे मान्य आहे मला, पण पप्पा येतील, तू प्लीज.
नाही, मग तुझा निर्णय काय मला सांगणार ते.
अरे मी सांगते, मी बोलले ना, अं, मी सांगते नंतर बोलले ना माझ्या मैत्रिणीला वगैरे, म्हणजे नाही का आम्ही सर्व तुला भेटतो सोबतच नाही का. तुला मग अशीच बोलले, अरे मला खूप भीती वाटायला लागली.
नाही काय नाही, तू तुला नाही अडचण येऊन देत. बरं मी जर सांगशील ना नक्की?
माझ्यावर विश्वास नाही का? अरे मी सांगते माझ्या मैत्रिणीला विचारू.
हा.
आणि ऐक ना आयुष्य, अरे पप्पा आलेत, आता कसं जाणार तू?
कुठून जाऊ, कुठून जाऊ मी?
जा जा जा, अरे जा कुठून तर. अरे अरे प्लीज जा नको. आई शपथ, आता गेली मी. जाऊ दे. हा वेड्याचे बाबा, शेतात कशाला यायचं यार. फोन आणला असता बरं झालं असतं. जाऊ दे, मी पटकन घरी जाते.
अय निशे, अगं कुठे गेलते?
बोल ना वैशू. अगं ते वास्तुशांतीचा कार्यक्रम आहे ना, तिकडे गेले होते.
हा व्हय?
हा, तू कुठे चालली?
मी तिकडे चालले होते.
हा का?
मग आता नाही जात, तू जाऊन आली म्हणल्यावर.
हा, मी जाऊन आले अगं. आता झालं पण तिथलचं, कशाला जाते उगाच.
हाय ना, मग जाऊ दे, मग नाही जात बाबा.
हा
मग येत- मैत्रीण नसल्या मग काय करू?
हा, तेवढं आहे.
आ त्यात अश्विनीचं काय फोन बिन?
नाही, आत्ताच अजून तर आला नाही.
हा.
दोन चार दिवस झाला आलाच नाही अगं.
मला वाटलं ती पण असेल तिकडं.
नाही, ती नाही आली. तिला बोलवलं होतं मी चल म्हणून.
नाही ना? हे बाई, फोन येतोय. अगं अश्विनीचाच फोन येऊ राहिला.
अरे वा, उचल बरं, स्पीकरवर टाक.
उचलू का? हॅलो,
हॅलो.
बोल ना ग अश्विनी.
अगं वैशाली, कुठं आहेस ग तू?
मी अं, इकडे ते तुला माहित नाही की ती पूजा चालू होती आपल्या गावात, तिकडे आलते, निशी आली होती तिकडं, निशी भेटली मला मग रस्त्यात. अं, मग मी जायचं कॅन्सल केलं. बोल ना.
निशी पण आहे का सोबत तुझ्या?
अं, मग आम्ही दोघी सोबतच राहतो, तुला माहित नाही का?
ऐक ना अगं, अं, तू ग म्हणजे नाही का तुला एक सांगायचं होतं.
हं.
ते अक्षयचे ना मला सारखाच फोन येतोय अगं, पाच पाच मिनिटाला फोन करतोय ते.
काय? कशाला?
लग्न करायचंय मग ते काय करू ग?
अय्यो, आणि तू काय म्हणली मग?
हे मी काय नाही, मला तुमच्याशी बोलायचंय, तुम्ही डायरेक्ट ना घरी या माझ्या, मग आपण बोलू.
अय, तुझे पप्पा असतील बाई तिथं.
पप्पा बाहेर
हा, तुझ्या घरचे विचारू दे.
नको नको बाई, तुझे पप्पा असतील तिथं, आ, तूच ये बाहेर उलट.
अरे अ, तू म्हणजे माझ्या घराकडे तरी ये, आपण बघू काय करायचं ते.
बाई तुझे पप्पा असल्यावर आम्हाला काय करते माहिती ना तुला?
तेच ना, आपण साईडला भेटू ना अगं. अं, खरंच अगं मला काय सुचत नाही आणि मी तुम्हाला विचारल्याशिवाय काय करत नाही, माहिती आहे ना मला तुम्ही.
हा, तू आम्हाला विचारल्याशिवाय करत नाही माहिती.
अगं अश्विनी, पण घरी कुणी आहे का? कुणी नसलं तर यायला आम्हाला, तसं नको बाई.
अगं पप्पा बाहेर गेले, मीटिंग म्हणजे ते नाही देणार, तुम्ही ग- या तर मग इथं आले ना.
बर बर.
बरं ऐक मग, बरं ऐक ना, तुमच्या कंपाऊंडच्या तिथं बा आंबे लावलेले आहेत ना, त्या आंब्याच तिथे येतो आम्ही, तिथे येतो, घरी नाही येत आम्ही.
ओके ओके चालेल, हो हो, ठीक आहे.
हा आलो लगेच ठेव, आलो लगेच ठेव.
हा लगेच या, लगेच या.
छी, किती अवघड आहे बाई हे.
ऐ, ती आपल्याला विचारल्याशिवाय करीत नाही म्हणल्या ते माहिती फोन.
नाही करीत पण अगं, पण आहे ना त्याला अक्षयला काही कळत नाही का?
ती मागं का लागला पण तिची एवढा?
अवघड आहे बाई त्याचं. चल बरं बघू आपण तिच्याकडे, चल.
चल.
बापरे, ह्यांना फोन केला, ह्यांनी पटकन यायला पाहिजे. येतील तशा.
अय काय ग?
मला ना खूप घाबरल्यागत होते.
का?
बघ ना अगं, ते अक्षय मला सारखाच फोन करतोय पाच पाच मिनिटाला.
शपथ.
अवघड आहे बाई.
बरं
तुझे पप्पा ते कुठे आहेत?
आणि तुम्हाला माहि- पप्पा बाहेर गेल्यात मीटिंगसाठी.
आ, तुझे पप्पा सांग बाई, भीती वाटायला लागली.
आता तू सारखी पप्पा पप्पा करू नको, मला अगोदर तर खूप भीती वाटते.
अगं बाई, आम्हाला भीती वाटते तुझ्या पप्पांची, तुझं काय बाई, आम्हाला बोलते नाही तर.
हा
बरं ऐक ना वैशू, अं, काय करू ग मी?
तू काय कर माहिती का, आता त्याला फोन करून बोलून घे. पप्पा नाही येत म्हणती ना, आपण त्याला समोरासमोर बोललेलंच परवडन अगं थोडस.
हा
हा बरं तू खरं पण ऐक ना माझी त्याच्या आधी गोष्ट ऐक ना.
का मी करू फोन?
ते म्हणतो लग्न करायचं आणि पप्पा ऍडजस्ट करतील का? आमचं एवढं मोठं सर्व बिझनेस आहे, आम्ही आमच्या घरी काय त्याच्या घरी काय आहे काय नाही मला काहीच माहित नाही. आणि त्यात मेन म्हणजे मला काही करता येत नाही. तुला माहित आहे आमच्यात नोकर आहेत,
हा तेवढं खरं हिला काहीच करता येत
हा,
मी काहीच
नाही.
तिने कधी कामच केलेलं नाही.
करत नाही.
हा
मला काय म्हणजे काय नाही, अजून मी झाडू मारत नाही, पाणी देत नाही, सर्व मला हातावर असतं माहिती आहे ना. आणि हे तर पप्पाला गोष्ट कळली ना काय होईल त्याचा परिणाम काय होईल तूच सांग.
हा राव, काय करायचं मग?
तुला काय वाटतं?
मला असं वाटत होतं, ऐक ना, त्याला फोन करून येतो बोलवून घेऊ, त्याला आपण सगळं सांगू व्यवस्थित आणि घरदार बिरदार आहे का नाही ते सगळं विचारून घेऊ इथंच
त्याला फोन कर आणि त्याला बोलून घे.
हो मी हँग झाली, मला काहीच कळत नाही.
त्याला.
म- मला ना तुमच्या आधाराची गरज आहे, प्लीज.
ठीक आहे ना, ठीक आहे, थांब, आपण त्याला फोन कर, फोन कर.
अगं थांब एक मिनिट ऐक, मी त्याला फोन करते.
काय म्हणतोय बघू आपण.
अगं खरंच करते,
मग आता काय खोटं करते का? थांब जरा,
अगं त्याला बोलून तर घेऊ दे ना, तू शांत बस ना.
फोन लागत नाही त्याचा नेमका, काय होतं काय माहिती.
मला असं वाटतं मी काहीतरी चुकीचंच करते.
नाही करत ग.
अगं पण मी त्याला चार महिन्यात झालं ओळखते, जास्त दिवस झालं ओळखत नाही ग.
अरे हो, पण थांब ना, काय म्हणतोय तो बघू ना आपण.
फोन लावते मी, दोन मिनिटं शांत बसा तुम्ही दोघी पण आता.
जर तुम्हाला पोलीस, सीबीआय.
हॅलो हॅलो, अक्षय कुठे आहे रे?
हा. आहे गावातच आहे.
अरे काय अश्विनी काय सांगती आम्हाला?
अ, काय मी तिला मी फक्त विचारलंय लग्नाचं.
काय येडा आहे राव, लग्नाचं विचारलंय, ती किती घाबरलीये.
मग त्याच्यात घाबरण्यासारखं काय?
घाबरण्यासारखं काय नाही. बरं ऐक, एक काम कर, त्यांच्या कंपाऊंड पाशी आंब्याचे झाड आहेत का?
हा.
त्या आंब्याच्या झाडापाशी आम्हाला तुझ्या संग बोलायचंय.
नाही, मी येत नाही तिकडे, ते घरचे असतील.
अरे तिच्या घरचे नाही आहेत म्हणून तर आम्ही आलोय ना बाबा, आम्ही पण भीतोय तिच्या घरच्यांना.
नाही येत.
मग
तिचे पप्पा गेलेले आहेत गावाला, तू ये पटकन.
म्हणजे तिचा काय निर्णय म्हणजे नेमकं?
अरे ते निर्णय ऐकायसाठीच तर तुला बोलवतोय तुझा आणि तिचा निर्णय ऐकायचा राव आम्हाला, तू ये
आधी आधी
बरं बरं, लगेच निघतो.
लवकर या, नाही तर मग तिचे पप्पा आल्यावर परत कुठं होईल.
आयुष्यभर माझ्याकडे फक्त
लवकर ये लवकर, ठेवू का? आता येतोय तो, आपण बोलू त्याच्या संग.
अ, पप्पा येतील अर्ध्या तासामध्ये.
थांब ना पाच मिनिटं, येईनच तो.
अगं येईनच तो, तुला माहिती आहे ना, त्याला फोन लावला लगेच पळतच येत होतं.
हा
आणि तुझ्यासाठी येणार नाही म्हणल्यावर काय उपयोग आहे मग, मग काय प्रेम करून उपयोग आहे त्याचा.
येणार, तेच ना, येईन तो.
माझं प्रेम आहे ग, पण मी अजून त्याला ओळखत नाही, त्याच्याविषयी मला काहीच माहित नाही.
आता प्रेम करते म्हणती आणि ओळखत नाही म्हणती, कशी ग तो?
आता चार महिने झाले म्हणते ओ- ओळखते.
हा
घरी कोणी नाही दिसत. तिकडे आहेत काय ना?
ए असं काय पळतोय?
काय मागा लागलं काय तुझ्या?
कुत्र बित्र माग लागलं होतं काय?
नाही, ही एकटीच आहे ना घरी, असं आनंदात पळत आलो ना, मला काय करावं काय सुचनाच नाही.
पडला बिडला नाही कुठं?
मी कशाला पडत आहे, फक्त पडलं हिच्या प्रेमात.
नाही ना. बर ए घे बोलून ना अश्विनी पटकन.
काय म्हणतो तू? विचार ना, विचार ना.
हा ना.
तुझं काय म्हणणं आहे सांग बरं. तू खाली शेतात आलता पप्पा नसताना आणि सारखा फोन करतो, काय म्हणायचंय तुला सांग बरं.
मग आता तुला माहिती आहे मी तुझ्यावर किती प्रेम करतो, आणि तुम्हाला बी माहिती आहे ना दोघींना मी हिच्यावर किती प्रेम करतो ते.
काय आम्हाला काय माहिती बाबा.
आम्हाला काय माहिती बघ आता.
मग तुमची मैत्रीण नाही होय? आणि मी तिला काय म्हणलं, मला लग्न करायचं आहे तुझ्या.
हा हा ह्या गोष्टीवर बोल बरं पटकन, काय असेल ते.
अरे पण मला काही येत नाही, तुला कसं मी सांगू?
ए हा तुला एक पर्सनल सांगते ऐक.
हा
तिला झाडू मारता येत नाही, तिला भांडे घासता येत नाही, तिला धुणं धुता येत नाही, तिला घरातलं कोणतंही काम करता येत नाही, साधं जेवलेलं ताट सुद्धा उचलता येत नाही. चालतंय का?
त्यांच्या घरी नोकर आहेत, नोकर.
हा तिला असं छत्री खाली उभं राहावं लागतंय.
आणि तुझ्या घरी येऊन काय करणार ती?
तुझ्या इथं छत्री आहे का?
बाई काहीच येत नाही, धुणे भांडे स्वयंपाक,
काही काही येत, अरे जेवलेलं ताट सुद्धा उचलता येत नाही.
सगळं तुला करावं लागेल, सगळं.
हा
एवढ्याशा गोष्टी टेन्शन घेत होती होय.
हा तिला त्याच टेन्शन आलं.
सगळं मी करतो ना, हिला काही करायची गरज नाही, सगळं मी करणार.
हा खरंच
हिने फक्त माझ्या संग लग्न करावं,
खरंच आहे? अजून काय आहे का तुझं म्हणणं सांग ना.
बरोबर आहे का? विचार ना.
सगळं मी करणार सगळं.
बरं ते ते जाऊ दे, तुला घरदार आहे ना?
मग बघा आता घरदार आहे, माझ्या बंगल्याचं काम आत्ताच चालू आहे.
चालू आहे.
कोण कोण असतं घरी?
हा घरी असते तर मस्त, तिकडे ते दुसरीकडे राहते.
घरी कोण कोण असतं?
आता तिकडे माझ्या बंगल्याचं काम चालू आहे ना, आम्ही सेपरेट राहू, त्याच्यामुळे हिला टेन्शन नको, सासूची कटकट नको, कोणाची सासऱ्याची कटकट नको.
आणि गा गाडी कोणती कोणती तुझ्याकडे?
गाडी आहे, फोर व्हीलर आहे माझ्याकडे, टू व्हीलर आहे, सगळं आहे माझ्याकडे.
ती फोर व्हीलर शिवाय हिंडत नाही,
आणि नाही ना, आहे ना माझ्याकडे सगळं आहे.
आणि तिला शॉपिंगला विपिंगला सारखं जावं लागतं बरं का.
ऐक ना, जाऊ दे मग, चांगलं आहे तर टाकू आपण ह्यांचं लग्न करून.
हा
आहे ना, मला पण तेच वाटते.
हा
ए बोल ना, तुला काय बोलायचं असलं तर.
हा ऐक आणि मग नंतरच्याला अं, पप्पाचं क काय करायचं?
नाही काय नाही, मी तर माझ्याकडे एवढं असलं ते पप्पा बी म्हणते बरं झालं चांगलाच मुलगा बघितला, याच्यात काय वाईट आहे का?
हा अगं हा आणि तुला एवढं एवढं सुखात ठेवतोय ना, ते तुला काम पण नाही करून देते.
बरं चला ठीक आहे, नक्की ना, प्रॉमिस?
हा
बरं ऐक ना ऐक ना, मी काय म्हणते, आता झालंय ना फिक्स, मग आपण आता लग्नच करून घेऊन डायरेक्ट.
हा
तिचे पप्पा पण
चला ना.
आजच आजच खरंच.
नाहीये. हो आहे का नाही?
हा करून घेऊ करून घेऊ, लगेच लगेच उरकून टाकू, लगेच लगेच.
आणि हा ऐक ना, ही सर्व माझ्यासाठी करायला तयार आहे ना, तर पप्पा पण माझं ऍडजस्ट करतील.
जाऊ दे की, उतावळा झालाय.
हा
आहे ना?
हा
आणि तसं बी माझ्याकडे काही कमी नाहीच आहे ना, आणि हिला बी काही कमी पडून देणारच नाही, सगळं काम मीच करणार, त्याच्यामुळे टेन्शन नाही, लगेच लग्न करून घेऊ. <laughs> चल लगेच, <laughs>
हा चला करू करू चला.
चला उतळ ना गुडघ्याला बसेल. चला चला.
चला चल.
बहारो फूल बरसाओ, मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है.
एकदम जवळचा मित्र आहे माझा.
हा का?
हो.
आता कसं आहे, वावळायला कोण नाही आज तर कोणतरी, मग आता सगळे तिकडे आहेत. हे आपलं नवीन घराचं काम चालू आहे.
हम्म, छान आहे, मस्त आहे.
हा, होऊन जाईल ना दोन तीन महिन्यात ते एकदम फिनिश कम्प्लीट. हा.
छान आहे, आवडलं.
आवडलं ना?
हो.
आता येतो आता आता.
येतो हा.
हा, मी काय मोकळा नाही तुझ्या संग हिंडायला आता.
हा, मग आहे की नाही?
नंतर बघू. हा, संध्याकाळी.
नंतर संध्याकाळी गाठ घे मात्र.
हा.
हा.
जरा येड्याने वागतो.
काय म्हणत होता, हाय का नाही?
येडा नाही पण ते जरा आहे शहाणा, पण मुद्दामून करतो ते. बरं आहे ना व्यवस्थित?
हो, आवडलं मला.
हा ना, काही टेन्शन घ्यायचं नाही. हा बघ, हे सगळं तुझंच आहे. हा, तू मालकीन आहे याची. हा, आता ते गाडी तुला दिसली नाही बाहेर, ते जरा जोडीदार लागत होते ना, घेऊन जा म्हणलं. बरं मी काय म्हणतो, हा.
बरं ऐक ना, अं, पाणी आण ना मला. अरे मला खरंच पाणी आणि काही थंड वगैरे मस्त नाही का असं. हम्म, आता
हा आणतो ना, हे हे काढून ठेव आणि आराम करतो, मी लगेच घेऊन येतो पाणी.
हो. यार काढ ना हे, मला नाही सोडता येत.
हा बरोबर काढतो मी.
अरे एवढं केस कसं लसवतोय तू? व्यवस्थित काढ ना, अरे केस खराब होतात.
आहे, अवघड. हा, अस- असं बी निघतंय, <laughs> निघतंय नाही.
अरे हं.
हा, दे हार.
काढ ना. मला काय करायची सवय नाही, मी तुला बोलले ना अरे यार.
हा.
आणि ऐक ना, अं, थंड काही तर असं म्हणजे, आणि एक फ्रूट म्हणजे कुठलंही हा ना, कट करू ना आणि त्याच्या सो- सोबत स्पून.
हा बरं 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 बरं. हा चालतंय, आराम करतो, मी येतो घेऊन.
हो. एस नाही का?
नाही येशी बसून आपण, तू आराम कर.
बापरे मला खूप गरम. ऐक ना रे, फॅन लाव ना, फॅन लाव ना.
हा फॅन बसवायचा अजून, तू आराम कर, मी येतो घेऊन, सगळं काहीतरी करतो, आराम कर.
हा हो. बापरे लाईट गेली का काय? अक्षय, अक्षय,
काय झालं? आ-
अरे पूर्ण उ- उ- कसं घामार बघ वल्ले झाले. तुला काय सांगितलं होतं मी? चहा बनव म्हणलं, त्यात तू साखर टाकली जास्त.
ते चुकून झालं माहितीये का, मी ते करीत होतो. तू एक कामात सांगू देत या.
झाला का स्वयंपाक? भूक लागली मला.
आता तर तू कपडे धुवायला लावले होते, तू म्हणले कपडे लगेच धुवून टाक, मग स्वयंपाक सोडत करता करता कपडे धुवायला गेलतो.
यार तू माझं कुठलंच काम वेळेवर ऐकत नाही. मी ना तुझ्यासोबत काय करू मला हेच समजत नाही. जाऊ दे.
पण तू एक काही काम पूर्ण होऊन देत नाही ना, हे करते लगेच तिथून उठते करते करते कर, पर मला पर असं मा- जीव ते राहिलं का मला नको नको झाले पर काय काय करू मी?
अ, ब- भाजी काय बनवली?
अ, भाजी बनवलीच नाही मी आता ते.
अरे भूक लागली, तू वेळ का जरा बावळट आहेस का?
मग आता तू ते म्हणले तर पहिले मला बाहेर जायचं होतं, कपडे धु, मग ते धुत होतो ते तिकडले. अजून काय काय करू मी?
काय आता तुला कसं समजत नाही? वेळेवरती मला लागतं, सकाळचा नाश्ता लागतो. आता बारा वाजले, बारा वाजता जेवण लागतं.
पण मी आता सगळं करतो ना एकटं, जसं जसं होईन तसं करेन ना.
तू तर लय मोठं मोठं हे बोलत होता बड्या बाता.
आ, मग
हा काहीच करत नाही. मी पस्तावले, दोन महिने झालं तुझ्यापाशी राहून. एकतर इथं फॅन नाही, एसी नाही, काहीच नाही.
मग ते सगळं होईन ना, ते करून टाकतो मी. तू नको टेन्शन.
माझी मला तर आता ना खरंच पस्ताव व्हायला लागले. मला वाटतं नसतं लग्न केलं ना तुझ्यासोबत. काय त्यांचं ऐकून सर्व मला ना मी
आणि पाचतो करू नका, मी जसं होईन तसं करतो ना ऍडजस्ट.
मला नाही आवडत जसं होईल तसं, मला परफेक्ट लागतं, कळलं का तुला?
एक मिनिट. हॅलो. अहो माहितीच मला दोन महिने, मी देऊन टाकतो ना. हा मी देऊन टाकतो, म्हणजे नाही दाखवणार तुमचं तुम्हाला आता आता.
अहो, मी बोलते, तुमचा फोनच ठेवा तिकडे.
एक मिनिट.
ठेव रे तो फोन. अरे काय बोलतोय कोणाशी? मी बावळट आहे का तुझ्याशी बोलते ती?
नाही नाही, कामात फोन होता.
तुझा पटकन मला जेवण घेऊन ये काही आण, मला भूक लागली. आणि फॅनचं बघ काही तर जा.
अ, नाही मग मी
इथे एक तर एक दरवाजा नाही, खिडकी नाही, काय नाही. तुझं किती दिवस झालं काम चाललंय रे? हा
करायचंच आहे काम, मी आता जरा ते कामाचंच बघायला जातो बाहेर.
जा निघ, मला काही तर खायला दे पहिलं.
हा.
उठ. काय बापरे, जाऊ दे. चला आता निशाला आणि वैशालीला बोलून घेते. मला वाटतं हा मी निर्णय चुकीचाच घेतला. काय भारी होतं माझं पप्पांच्या घरी. सर्व मला जागा येत होतं, एकही गोष्ट माझ्या मनासारखी होत नाही. हॅलो.
हॅलो.
अ, वैशा ऐक ना.
बोल ना.
हं. अ, अगं अ, येते का इकडे माझ्या इकडे?
का ग, काय झालं?
हं. काय नाही, असंच मला जरा बोलायचंय तुझ्याशी, ये ना प्लीज.
मला एकटीलाच बोलावलं का? निशाला कुठे बोलावलं?
अगं निशाला पण आण ना आता. तुम्ही दोघं सोबतच असता ना, त्यामुळे तुम्हाला सांगायची गरज नाही. या तुम्ही.
बरं चालते, आले आले.
काय आहे ते आपण आल्यानंतर बोलू.
बरं आले. काय पार्टी देते काय?
तू आता माझं डोकं खराब करू नका. हो का? माझं तर इथे एक दिमाग खराब झाले. अगं त्या अक्षयशी लग्न करून मी एवढी पस्तावली ना, तो मला वेळेवरती काहीच देत नाही ना, त्याच्या घरात काहीच नाही, कुठलंच नाही. सर्व ना असं तो खोटं खोटं बोललंय. मला नाही राहायचं त्याच्यापाशी.
बरं आले मी, आले बोलूच.
तुला कशाची पार्टी देऊ? ठेव तो. ह्यांचं पण ह्यांनाही काय अक्कल नाही, मला लग्न करायला लावलं आणि मला पण काय अक्कल नाही.
अहो ऐका ना, मी नाही कट केला तो फोन. जरा ती बायको चिडली होती ना, त्याच्यामुळे तिने रागारागात फोन कट केला. अहो असं नाही, मी का मुद्दामून थोडी करतो. मला माहिती आहे दोन महिने झाले भाडं थकलंय. अहो देणारच आहे. अहो म्हणजे असं कसं बोलता तुम्ही, डायरेक्ट बिराड बाहेर काढल्यावर मी जाऊ कुठं? नाही नाही नाही, मी देतो ना थोडं, इतके आता दोन तीन दिवस ॲडजस्ट करा, नाही ते एवढा एखादा महिना ॲडजस्ट करा. अहो असं कसं म्हणता नाही जमणार, मी देतो ना, तुम्हाला नाही म्हणलं का कधी? हॅलो. अहो आता काय करावं, अवघडच झालं. बघू काय होईल.
अगो काय म्हणते काय बाई, थांबे. काय ग अश्विनी, काय झालं?
काय सांगू तुला अगं, मला माझी एवढी हालत बेकार केली ना त्या अक्षयने, काय करू लय पस्तावली मी अगं.
रडू नको गप, काय झालं ते?
अरे हे काय तुझ्या घराला खिडकी?
मला पप्पांची घरची लय आठवण यायला लागली.
आम्ही तुला म्हणलो आई बघ हे काही बावड्यान रडू नको राव, ऐक तू
सांगितलं होतं तुला, रडू नको गप, शांत बस. काय झालं नीट सांग ना.
व्यवस्थित सांग ना काय झालंय.
मला नाही राहायचं त्यासोबत. तो निव्वळ भिकारी आहे, त्यापाशी काहीच नाही. मला दोन महिने झाले माझी एवढी हालत केली, खायला देत नाही, काहीच नाही घरात, बघ फॅन नाही, काय नाही. किती दिवस काम चालू असतं सांग बर.
पण आम्ही विचारलं होतं ना, तूच लय उतावळी झाली होती.
हा आणि तू तू पण लय उतवळी झालती, चार महिन्यात तुला एवढं प्रेम झालत.
हा हा तेच ना.
तेच ना, मला प्रेमामध्ये काय कळलं नाही. आता काय करू, मला डिवोर्स पाहिजे तुझ्याकडून, नाही राहायचं मला.
हे असं कुठं असतं का इडी का?
नाही, मला घरच्यांची आठवण येते, मला घरी जायचं.
अगं पण हा पण घरचे पण काय म्हणतील विचार कर ना तू जरा.
आता हे चुकीचं केलंय हिने, आता घरचे घेतील का या तुला घरात?
हा तू केलता फोन बिन केलता घरच्यांना काही? आणि मग कसं काय घेतील तू याच्याकडून डिवोर्स घेशील, परत तिथं नाही जायला बेटा, इथं नाही जाय.
फसले मी प्रेम करून त्याच्यासोबत अगं. मला आजपर्यंत मा- मानण्यासारखं काहीच झालेलं नाही.
बाई गं, रडू नको तू, रडू नको, काहीतरी चाललं निघ ना यार, रडून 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 काही चाललं नाही.
नाही नाही, मला डिवोर्स पाहिजे. मी नाही रडणार बिडणार, फक्त मला माझ्या पप्पाची आईची आठवण येते म्हणून र- मला नाही
कुठे आहे तो अक्षय, कुठे आहे?
हा ना, तो कुठे आहे?
राहायचं आहे.
बोलव बरं.
अक्षय, ए अक्षय, कुठं गेला बोंबलला काय माहिती. आई शप्पथ.
हे बघ, आता हिला माहित बी नाही कुठे गेलेला आहे तो.
हा सांगून पण जात नाही. किती घर मोठं आहे अगं.
आणि तरी त्याला सांगितलं होतं ना तिला काहीच येत नाही, हिला किती आयुष्य आरामात राहायची सवय आहे.
हा
काय बावळटपणा आहे राव.
डिवोर्स पाहिजे मला. तुम्ही आला का त्याच्याशी बोला.
ते दार सुद्धा नाही, खिडक्या सुद्धा नाही घराला.
मग तेच विचार करते, आले आले तर एकदम मला बस मोकळं मोकळं दिसले.
हा आणि म्हणला बंगला आहे असं तसं.
मी सर्व चुकी केली, मी हे पाहून नव्हतं उचलाय पाहिजे.
लगेच टोकाचा निर्णय नको घेऊ राव, ऐक ना तू.
अरे टोकाचा निर्णय, आज मी मुलगी आहे, तुला कळतंय का?
हा क कधी आले? बरं आहे ना?
आताच आलो.
हो बरं आहे.
सांगा बरं. मी काय म्हणतो अश्विनी, अं, काही पैसे आहेत का थोडेफार?
पैसे?
हां
अरे मी तुझ्यासोबत पळून येऊन लग्न केले आणि तुम्हाला पैसे मागतो.
अ, ते
बघितले का हिची हे बघितली
पैसे?
हां
बघितली?
हा, ती कुठून पैसे देणार आहे?
तू तर लय मोठ्या मोठ्या गप्पा करत होता ना, कुठं झालं, काय झालं आता?
हा
नाही खरं सांगू का, मी जेवढं काय बोललो ना ते सगळं खोटं होतं. आणि हे घर बी माझं नाही, हे भाड्याने राहतोय आपण, तेच भाडं थकलं.
अरे तू बहाणावरती आहे का काय बोलतोय तू?
हे तू काय काय आहे ते बोलतो?
जे आहे
हे तुला पहिलं बोलता येत नव्हतं आ?
म- मला वाटलं की तू लग्न नाही कर.
अरे तुझी लाज काय विकली का काय? तुला बोलता येत नव्हतं का पहिलं? हे ना मला फसवलं ना. अरे तुला अक्कल आहे का जरा? कोणाशी बोलतोय काय? हे मला सर्व गोष्टी तू अगोदर बोलाय पाहिजे होत्या.
पण
बोल, सांग सांग, अजून काय राहिलंय सांगायचं? खरं खोटं बोलतो.
का काय नाही, ते माझ्याकडे पैसे बी नाही तर आणि हे घर माझं नाही, मी तिकडं छपरात राहतो. माझे आई वडील मोलमजुरी करतात. आणि नको टेन्शन, मी काहीतरी काम करून मी तुला ठेवीन ना सुखात व्यवस्थित.
अरे तुला लाज वाटती का?
अरे तू
काय बोलतोय तो?
तू छपरामध्ये राहतो? छपरामध्ये राहतो? अरे तुझ्यासाठी मी रस्त्याला पण राहिले असते, पण तू का नाही खरं बोलला सांग ना. तू प्रेम करतो ना माझ्यावरती, मग मला फसवलं का तू प्रेमात?
नाही.
अरे प्रेम असतं ना ते माणूस कवाच पैसा पाणी बघत नाही, ज्याचं खरं प्रेम असतं ते. मी तुझ्यासोबत रस्त्यावर काय झोपडी काय लोकांची भांडी धुंडी केली असते तुझ्यासाठी, का तर माझं तुझ्यावर खरं प्रेम केलं. पण मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती की.
आता मी जे काही सांगितलं ते खरंच आहे. घर माझं नाही आहे, मी झोपडीत राहतोय आणि ते गाड्या घोड्या बी माझ्या नव्हत्या, ते मित्राच्या होत्या. मी फक्त यासाठी खोटं बोललो की तुझं माझ्यावर प्रेम आहे, तू माझ्या संग लग्न करा म्हणून. आणि काय चुकलं असेल तर सॉरी, इथून पुढं करणार नाही काय असं. अं, का-
चुकलंय? अरे लय मोठं चुकलंय तुझं. चुकलंय नाही, लय म्हणजे लय मोठं चुकलंय तुझं. तू एवढं खोटं बोललास तू, बापरे. तू तिची लाईफ पूर्ण बरबाद केलीये. तुला कळतंय का? तुझ्या एवढ्या एवढ्याशी चुकीनी
अगं पण ती किती मोठ्या घरात आहे, तिचे बाप पण ती घरात घेतील का? हा, ह्याला अक्कल आहे का?
तिची जिंदगी बरबाद करून टाकली ना तू.
मी कुठंतरी जाईन कामाला आणि तिला काहीच कमी पडून देणार नाही ना. वाटलंच आम्ही दोघं मिळून करू काम, आपण संसार करू.
आता तिला कामाला लावायचंय का? बघ निशी, बघ, ऐक.
ह्याने आधीच नव्हे सगळा निर्णय आधीच घ्यायचा ना.
अरे अगं बोल ना तू काहीतरी.
आणि आणि हे घर खाली करायचं ते आपल्याला सांगितलं.
ए
अरे ऐक दोन गोष्टी, मी ना तुझ्या खरं प्रेम केलं होतं. मला लाज वाटते, मला सर्व गोष्टी येतात, पण मी तुला मुद्दाम म्हणले मला काहीच येत नाही. तुझ्यासोबत ना मी झोपडीत काय रस्त्यावर पण राहायला तयार होते, का तर तुझ्या मी प्रेम करते. अरे तू माझ्या भावना समजू शकला नाही. अरे खरं बोलायचं, तू प्रेम करत होता ना, असा विश्वासघात करतो का? आणि ऐक, मला आता डिवोर्स पाहिजे. हे फक्त मी प्रेम होतं म्हणून रडले, रडायची गरज नाही मला. तू तू त्या लायकीचं पण नाही, पण ह्या गोष्टीची लाज वाटते की मी तुझ्या असल्या माणसावर विश्वास ठेवला. ऐकतोय ना? मला नाही ह्याच्यापाशी राहायचं, नाही राहायचं.
ए, रडू नको आणि राहू पण नको.
चला,
चल ए चल, ती बॅग घे, चल.
चल घेते बॅग.
क्षणी नाही राहायचं ह्याच्यापाशी मला.